नमस्कार, मी Bala rane. खूप दिवसांनी Bindas Bala या यूट्यूबवर चॅनलवर आलो आहे, पण आज मी बिंदास नाही आहे, थोडी मला धास्ती आहे. मित्र, आज तारीख आहे 21 डिसेंबर 2025 आणि मी कुडाळ बस स्टँड आमचं जे आहे बसस्थानक शहराचं, त्याच्यासमोर बरोबर हा गांधी चौक आहे. पाठी तुम्हाला चित्र दिसत असेल गांधीजींचं. ह्याची स्थापना झाली आहे इथे 15 ऑगस्ट 1947चा हा स्थापना गांधी चौक हा स्थापना दिवस इथे आहे. तर इथे येऊन का बसलो आहे? 15 ऑगस्ट 1947 आणि आज आहे तारीख 21 डिसेंबर 2025. देश स्वतंत्र झाल्यापासून आपण काय सुख उपभोगलं आणि अजूनही कोणती दुःख भोगावी लागतात याच्याबद्दल फक्त मी संक्षिप्त रूपात एकच सांगेन. आज फक्त त्या एकाच मुद्द्यावर बोलेन. रस्त्यावरचे खड्डे यापूर्वी सांगून झाले. आज खरं म्हणजे काही नेत्यांसाठी आनंदाचा दिवस आहे, कारण काही पक्षाचे काही नेते जिंकून आलेले आहेत, त्यांचे उमेदवार जिंकून आले आहेत, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. माझं कोणत्याही राजकीय पक्षाशी किंवा राजकीय व्यक्तीशी वैर नाही आहे, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज 21 डिसेंबर 2025 रोजी मी एक सांगू इच्छितो की कुडाळ पोलीस स्टेशनला मी आज हे पत्र दिलं आहे. मी आतापर्यंत काय केलं आहे ते थोडक्यात दिलं आहे. आणि इथे एक जे आहे भीक मागो अभियान ऑनलाईन मी आता भीक मागणार आहे असं मी आज इथून जाहीर करतो, असं मी पोलिसांना सांगितलं. वास्तविक आज पोलिसांना प्रचंड लोड आहे, बंदोबस्ताचा लोड आहे, त्याच्यामुळे त्यांना त्रास होऊ नये म्हणून मी इथे जास्त वेळ बसत नाही आहे. फक्त इथे मी घोषणा करतो आहे की आजपासून मी भीक मागवायला मी चालू केली आहे. ऑनलाईन मी भीक मागणार. ती भीक कशासाठी आहे संक्षिप्त रूपात मी इथे माहिती देतो आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर शेवट मी इथला बाहेरचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना दाखवतो आहे किती गजबजलेलं ठिकाण आहे. तर इथे मी जास्त वेळ बसलो, गर्दी होणार, ट्रॅफिकला अडथळा होणार आणि ट्रॅफिकला अडथळा म्हणजेच पोलिसांना त्रास होणार. वास्तविक आरोग्य यंत्रणा जी आपली sindhudurg जिल्ह्यातली बिघडली आहे त्यावर मला बोलायचं आहे आणि बिघडलेली आरोग्य यंत्रणा याच्यावर बोलताना पोलीस यंत्रणा मला बिघडवायची नाही आहे, त्यांचं मानसिक स्थिती मला ढासळवायची नाही आहे, म्हणून मी हा व्हिडिओ झाल्यानंतर इथून मी उठतो आहे. हा फक्त शुभारंभाचा व्हिडिओ आहे. पोलिसांना म्हटल्याप्रमाणे हा मी शांततेत करणार आणि मी इथून जाणार. वास्तविक इथे खूप वेळ बसायचं होतं पण ते टाळतो आहे. तर मित्र हो, विनंती तथा सूचनापत्र, मृत्यूपूर्व नाईलाज पत्र, 21/12/2025 आयोजित भीक मागो अभियान मी जाहीर केलं आहे आणि ते जाहीर केलं आहे त्याची मी रीतसर पत्र 21/12/2025 म्हणजे आजच माननीय पोलीस निरीक्षक कुडाळ पोलीस ठाण्याचे त्यांना मी दिलं आहे. विषय मी याच्यात असं म्हटलं आहे, आपल्या हद्दीतील कुडाळ बसस्थानक समोरील गांधी चौक येथून मी शांततेच्या मार्गाने उपोषण नव्हे, आता उपोषण करायला वेळ नाही, उपोषण करून करून तब्येत बिघडली, उपोषण नव्हे तर ऑनलाईन भीक मागो अभियानची मी सुरुवात करत आहे. त्याबाबत सदरचे अभियान यशस्वी होण्यासाठी आपले सर्वांचे भरीव सहकार्य मिळावे व आर्थिक व भावनिक साथसुद्धा मिळावी त्याबाबत हे पत्र सादर करता Bala rane मी कुडाळ पानबाजार येथील रहिवासी असून 1 एप्रिल 2008 पासून कुडाळ पोलीस ठाणे येथे रीतसर लेखी पत्र देऊन मानव वस्तीत माणुसकी जपणाऱ्या माणसांचे रक्षणासाठी माझ्या परीने आजवर तन मन धन अर्पण करून आज दिनांक 21/12/2025पर्यंत प्रामाणिक कार्य आतापर्यंत मी माझ्या परीने मी केलं. संक्षिप्त रूपात मुद्दे वाचून दाखवतोय कारण पत्र खूप मोठं आहे आणि इथे पुन्हा गर्दी वाढते, मला इथे गर्दी करायची नाही आहे. बाकीचे काय पत्र आहे ते डिटेल मी स्टुडिओत बसून मी करेन. तर या भीकमागो आजपासून जो काय भीकमागो अभियान मी सुरू केलं आहे त्याचा महत्त्वाचा उद्देश मी दोन म्हटले. त्याच्यातला पहिला एक उद्देश आहे तो म्हणजे sindhudurg जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सुधारण्यासाठी जनजागृती करण्यासाठी हे मी भीक मागतोय. कारण जनजागृतीसाठी फिरावं लागतं, पैसा लागतो, वेळ खर्च करावा लागतो, पॅम्पलेट्स तयार करावे लागतात, बरंच काही इलेक्ट्रॉनिक माध्यमावर सुद्धा शेवटी खर्च हा करावाच लागतो. तर पहिली भीक मागतोय त्याचा उद्देश आहे की पैसे मला लागणार आहेत जनजागृतीसाठी, ते सुद्धा sindhudurg जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा सुधारण्यासाठी जनजागृती करण्यासाठी मला पैसे लागणार, त्याच्यासाठी मी भीक मागतोय. आता माझ्याकडचे संपलेत. नंबर 2, माझ्या स्वतःवर वैद्यकीय उपचार होण्यासाठी त्यासाठी पैशाची तजवीज करण्यासाठी सदरचे अभियान आज दिनांक 21/12/2025 पासून मी शांततेच्या मार्गाने सुरू करत असलो तरी दिनांक 27/12/2025 पासून मी अशांतपणे मात्र कोणत्याही प्रकारे कायदा हातात न घेता मी गतिमान करणार आहे. ऑनलाईन भीक मागो अभियानाचे 3 टप्पे आहेत. सध्या त्याच्यावर मी वाचन नाही करत, फक्त हे 2 मुद्दे प्रत्येकाने लक्षात ठेवा. तुम्ही म्हणत असाल आता दुसरा जो मुद्दा आहे माझ्यावर स्वतः वैयक्तिक उपचार होण्यासाठी आणि त्यासाठी काय मला झालं आहे असं विचार जर असाल तर मी थोडक्यात सांगतो. त्याच्या अगोदर मी एक पार्श्वभूमी सांगतोय. थोडा मी घाबरलो आहे आज, तो पण कशासाठी ते सांगतोय. हो, मी थोडा नव्हे तर भरपूरच घाबरलो आहे असं मी आज म्हणतोय. कारण कणकवलीत जो काही प्रकार एका गाठीच्या opration वरून घडला पूर्ण जिल्ह्याला, पूर्ण राज्याला आणि पूर्ण देशापर्यंत ही बातमी गेली आहे की एका सर्वसामान्य मुलीच्या मानेकडे काहीतरी गाठ होती, ती गाठीचं opration फेल गेलं, जे काय झालं त्याच्यात तिचा जीव गेला, मी तर म्हणतो बळी गेला. ओके, त्या बळी गेला त्याला कोण जबाबदार आहे अजून मला काही टेक्निकली त्याची माहिती नसल्यामुळे मी त्याच्यावर उघडपणे वाच्यता करू शकत नाही. पण मी एक सांगतोय, एक छोट्याशा गाठीने जीव घेतला आहे. तोच प्रकार माझ्या बाबतीत झाला तर तुम्ही म्हणत असाल आणि ते गाठ आणि पुन्हा माझ्या गाठीचं, ओ मित्र हो, माझ्या बाबतीत आता तसा एक प्रकार घडला आहे. मेडिकल रिपोर्टमध्ये तशीच गाठ मला सापडली आहे, अर्थात माझ्या डॉक्टरांना सापडली आहे. त्याच्यामुळे कणकवलीत जो काही प्रकार एका गाठीच्या ऑपरेशनवरून घडला तसाच प्रकार माझ्या बाबतीत झाला आणि माझा जीव गेला तर काय, मलाही मरणाला तसेच सामोरे जावे लागणार काय? कारण मलाही माझे एक opration करताना गाठीचे ऑपरेशनमुळे माझा जीव जाणार आहे का, असा मला खूपच प्रश्न सतावतोय आणि हे सतावतोय आणि हा प्रश्न घेऊन मी इथे बसलो आहे. जास्त मला इथे वाचन करायचं नाही आहे, फक्त बाकीचं मी पुन्हा पुन्हा म्हणतोय की स्टुडिओत मी सांगतो. तर ही जी गाठ आहे ह्या गाठी संदर्भात सुद्धा काय झालं आहे मला इथे संक्षिप्त रूपात मांडताना मी गाठ मला कळली केव्हा एक चौथा की पाचवे डॉक्टर sindhudurgातले त्यांच्या नजरेत आली. तोपर्यंत मी 4 जणांकडून जे sindhudurgातले काही डॉक्टर आहेत 4 जण, त्यांच्याकडून तपासणी करून घेतली तर त्यांना ती गाठ दिसली नाही. पाचवे जे डॉक्टर आहेत त्यांना ही गाठ सापडली. म्हणजे आता त्याच्यात लॉस काय माझा झाला ते सांगतो आणि मनस्ताप काय झाला ते सांगतो, जो प्रत्येक सर्वसामान्याला होतो. मित्र हो, इथे पाचवा डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो. अखेर माझ्या खूपच वेदना पाहून माझे 2 शुभचिंतकांनी मला तातडीने कुडाळ MIDC येथील एका ज्येष्ठ डॉक्टरांकडे नेले. त्यांनी माझी काळजीपूर्वक तपासणी केली आणि म्हणाले, राणे घाबरू नका, आपण बाकी व्याधीवर उपचार चालूच ठेवूया, पण तातडीने तुम्हाला कोलोनोस्कॉपी तसेच इतर टेस्ट करून घ्याव्या लागतील, कारण माझ्या नजरेत गाठ दिसते ती कशाची, हा रिपोर्ट आल्यावरच आपण ऑपरेशनचा विचार करूया. यावर मी हो म्हणालो. सदर डॉक्टरनी एकही रुपया तपासणी फी घेतली नाही आणि तोपर्यंत आराम मिळावा म्हणून त्यांनी औषधे लिहून दिली. तेव्हापासून थोडा का होईना पण आराम आहे, कारण माझ्यासोबत असलेले त्यांची जे व्यक्ती होते त्यांची डॉक्टरांसोबत चांगली ओळख होती, त्याच्यामुळे त्यांनी पैसे घेतले नाहीत ट्रीटमेंटचे. त्यांनी जे काय औषधं दिली त्याच्यावर थोडा मला आराम आहे, पण त्यांनी काय सांगितलं, लवकरात लवकर तुम्हाला opration करावं लागेल आणि ते ऑपरेशनमध्ये ते रिपोर्ट येणार आणि त्याच्यानंतर त्या गाठीचं opration होणार. फक्त आता मी इथे व्हिडिओच्या माध्यमातून इथे मला एकच सांगायचं आहे, तो मुद्दा असा आहे, गाठीला तर मी घाबरलो आहे. का घाबरलो आहे? आतापर्यंत कधी कोणत्या आंदोलन करताना घाबरलो नाही, मरणाला घाबरलो नाही. ती गाठ त्याचं opration जर इथे आता मला करायचं झालं आणि त्याच्यात जर माझा जीव गेला तर माझ्या आयुष्यातल्या 999 ज्या गाठी आहेत, 999 माझे जे काही संकल्प आहेत, 999 जे काही माझी स्वप्न आहेत, त्या भावनिक ज्या गाठी आहेत त्या माझ्या तिथल्या तिथेच राहणार. एक गाठीचं opration जर फेल गेलं तर त्याच्यामुळे हा मला सर्वात मोठा गंभीर विषय वाटत असल्यामुळे मी हा सार्वजनिकच विषय असल्यामुळे मी सार्वजनिक ठिकाणी sindhudurg जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणेबाबत सुधारणा होण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून आम्ही व्हिडिओ करतोय. तर मित्र हो, त्या हेच निदान अगोदर झालं असतं, याच डॉक्टर यांच्याकडे मी सर्वात प्रथम आलो असतो तर माझे साधारण 11 ते 12 हजार रुपये वाचले असते आणि मला दरम्यानच्या काळात जो काही 125 दिवस शारीरिक आणि मानसिक त्रास भोगावा लागला तो वाचला असता. आज आम्हा sindhudurg जिल्ह्यातील सर्वांनाच स्वतःचा जीव शेवटच्या क्षणी वाचविण्यासाठी पुरेसे पैसे नसतील तर गोवा मेडिकल कॉलेजलाच जावे लागते. खरंच गोवा सरकारचे आमच्यावर खूपच उपकार आहेत, मात्र आरोग्याच्या प्रश्नावर मात्र कित्येक वर्ष फक्त राजकारण आमच्याकडे चालू आहे. कोण मरतो, कोण जगतो, कोणाचे सोयरसुतीक नाही. इथल्या शासन करताना कोणाचे सोयरसुतीक नाही. मागील प्रश्नावर मात्र कित्येक वर्ष फक्त राजकारण चालू आहे. एकीकडे खड्ड्यात पडून शासकीय कर्मचाऱ्यांचा जीव गेला, त्याला जबाबदार कोण? इकडे आता शासकीय व्यवस्था, आरोग्य व्यवस्था व्यवस्थित नाही गेली कित्येक वर्ष म्हणून जीव जात आहेत, कोणाला सोयरसुतीक नाही त्याचं. कोण जिंकले त्याच्यात मशगूल झालेले असतील तर त्यांना मी हात जोडून विनंती करतो, लक्ष द्या. खरंच हा गंभीर मुद्दा आहे, जीवघेणा मुद्दा आहे, लक्ष द्या. अनेक वर्षात कित्येकांचे बळी गेले आहेत, अनेक वर्षात कित्येकांचे बळी गेले वेळेत गोव्यात पोहोचले नाही म्हणून, आणि कित्येकांचे जीव वाचले सुद्धा आहेत वेळेत गोव्यात ते पोहोचले म्हणून. खरंच सर्वांनी गंभीरपणे विचार करून यावर कायमस्वरूपी उपाययोजना झाल्याच पाहिजेत, नाहीतर कित्येक जीवसुद्धा वाचले आहेत गोव्यात वेळेत पोहोचले म्हणून. पुन्हा एकदा हा मुद्दा रिपीट करतो, कित्येक इथले सिंधुदुर्गातले कित्येक जणांचे प्राण वाचले आहेत गोव्यात वेळेत पोहोचले म्हणून, आणि कित्येकांचे शेवटच्या क्षणी म्हणजेच उशिरा पोहोचले म्हणून प्राण गेलेत.
खरंच सर्वांनी गंभीरपणे विचार करून यावर कायमस्वरूपी उपाययोजना झाल्याच पाहिजेत, नाहीतर केवळ राजकारण करण्यासाठी वापर होत असलेला आमचा हा sindhudurg जिल्हा गोवा राज्यात विलीन झाला पाहिजे असं मी म्हणत नाही. इथली कंटाळलेले आणि त्रस्त झालेले तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य नागरिकांच्या तोंडातून हा उद्गार यायला लागलेत. त्यांचा पुन्हा एकदा मुद्दा म्हणतोय, इथे जर असंच sindhudurg जिल्ह्यातली आरोग्य व्यवस्था, इथली सरकारी यंत्रणा, सरकारी आरोग्य यंत्रणा जर सुधरत नसेल तर sindhudurg आमचा हा जिल्हा आहे तो गोवा राज्यात विलीन झाला पाहिजे असे अनेक या इथल्या व्यवस्थेने पीडित सर्वसामान्य व्यक्ती मागणी करत आहेत, ते व्यक्त होत आहेत. घाबरून करत नाही आहेत, पण मी सर्वे जो केला त्याच्यात प्रत्येकाच्या तोंडात हेच येतं आहे, sindhudurg जिल्हा महाराष्ट्रात नको, त्या गोवा राज्यात जाऊ देत. sindhudurg जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सुधारण्यासाठी जनजागृती होणे काळाची गरज आहे. इथे चांगलेही डॉक्टर आहेत, इथे चांगलेही डॉक्टर आहेत, इथे चांगलेही डॉक्टर आहेत, तीनदा आम्ही मुद्दा म्हटला, पण परंतु मला काही बोलायचं नाही. माझी व माझ्यासारख्या व्याधीने पीडित सर्व धर्मातील, जातीतील, लिंगातील, वयोगटातील वेदना व भावना मी या पत्रात माझ्या स्वअनुभवातून मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हिंदू असू देत, मुस्लिम असू देत, ख्रिश्चन असू देत, कोणत्या जातीचा असू देत, कोणत्या लिंगाचा असू देत, कोणत्या वयोगटाचा असू देत, अनेकांचे जीव गेले आहेत योग्य निदान झाले नाही म्हणून आणि वेळेत उपचार झाले नाहीत म्हणून. आणि काही जणांच्या बाबतीत म्हणायचं तर वेळेत त्यांना पैसेही जमा करता आले नाही म्हणून इथल्या काही जणांना जमिनी विकाव्या लागल्यात, घरात अंगखांद्यावरचे दागिने विकलेले आहेत बऱ्याच जणांनी उपचार घेण्यासाठी. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या परवडत नसलेले वैद्यकीय उपचार करून घेण्यासाठी प्रत्येकाला भीक मागो अभियान सुरू करण्याची वेळ आता आली आहे आणि त्याची सुरुवात कुडाळ शहरातून, महाराष्ट्र राज्यातील sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील वर्दळ असलेल्या ह्या गांधी चौक येथून मी सुरू केलेली आहे. माझं काही चूक असेल तर राजकारण्यांनी सांगावं, त्यांचे पाय धरून मी माफी मागेन जर मी काय बोललोय ते चूक असेल तर. मला एकदा पुन्हा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, मी आज शांततेत केला आहे, पण पोलिसांना मी पूर्वसूचना दिली, ही शांतता माझी भंग होणार 27/12/2025 पासून. मी रस्त्यावर ताटल्या घेऊन आणि तो स्कॅन कोड घेऊन भीक मागायला मी उतरतोय. 27 तारखेपर्यंत थोडं माझे उपचार चालू आहेत, त्या मेडिसिन चालू आहेत, काही टेस्ट होत आहेत काय बघतोय. भीक मागून जर ते पैसे गोळा झाले तर चांगलीच गोष्ट आहे, मला लवकर ट्रीटमेंट करता येईल. पुन्हा एकदा सांगतो, माझ्या हातून काय ह्या व्हिडिओमध्ये आक्षेपार्ह काही बोललं गेलो असेल तर माफी मागतो, पण पुन्हा व्हिडिओ करायला मी जिवंत असेन की नाही मला माहीत नाही. हा जर शेवटचा व्हिडिओ झालाच समजा तर ह्या स्मारकाकडे बसून जे सांगतोय ते राजकारण्यांनी प्रत्येक पक्षाच्या लक्ष द्यावं. काय रस्त्यावरचे खड्डे आणि sindhudurgात जे शासकीय रुग्णालय आहेत, मग ते ग्रामीण रुग्णालय असू देत की मेडिकल आमचं होणारं आता ते आहे अद्ययावत होतं आहे ते मेडिकल कॉलेज असू देत, बाहेर जावं लागतं नाही, एवढंच काय ते करा. मोठेपणा आम्ही सांगून सांगून कंटाळलोय, पर्यटन जिल्हा पर्यटन जिल्हा, पण हा जीव घेणारा जिल्हा झाला आहे. रस्त्यावरचे खड्डे जीव घेत आहेत आणि बिघडलेली आरोग्य व्यवस्था सर्वसामान्यांचा जीव घेते. खरंच वाईट वाटतंय, खरंच वाईट वाटतंय. सुधारणा होत नसतील तर ईश्वरा सांगतो माझा रिपोर्टच निगेटिव्ह येऊ देत आणि माझा लवकर जीव जाऊ देत, कारण जिवंत राहिलो तर काहीतरी आक्रमक मी करत राहणार, व्यवस्थेला त्याचा त्रास होणार, राजकीय लोकांनासुद्धा ते आवडणार नाही. माझे कोणतेच राजकीय व्यक्ती दुश्मन नाही आहेत. आतापर्यंत मी नेहमीच वोटिंग करत आलो आहे, पण याच्यापुढे मी वोटिंगही करणं बंद करेन जर जिवंत राहिलो तर, जर व्यवस्थेत बदल होत नसतील तर. धन्यवाद. वंदे मातरम, भारत माता की जय. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातूनच जे जे अमर हुतात्मे झाले या देशात हितासाठी लढण्यासाठी, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, त्या सर्वांना मी आवाहन करतो, जागृत व्हा आणि 27 तारीखपर्यंत मला रात्री येऊन काय ते सांगा, मी काय केलं पाहिजे पुढे, ते काय सुधारणा केल्या पाहिजेत, कुठून तरी मला शक्ती द्या. बस पितरांना मी विनंती करतोय, सरकारी यंत्रणेला मी विनंती करतोय आणि जिंकून जे निवडून आलेत त्या विद्यमान सर्व उमेदवारांचं अभिनंदन करून त्या सर्वांच्याकडे हात जोडून ही मागणी करतोय, भीक मागतोय, मागणी नव्हे भीक मागतोय. तुमच्याकडून मला पैसे नको आहेत, मी रस्त्यावर उतरून प्रत्येकाकडून एक एक रुपया वगैरे गोळा करणार आहे. राजकीय व्यक्ती, कोणत्याच राजकीय व्यक्तीकडून मला एक रुपयाची भीक नको आहे. फक्त रस्त्यावरचे खड्डे आणि आपली sindhudurg जिल्ह्यातली सरकारी आरोग्य यंत्रणा सुधारा एवढंच मी मागणं करतोय. आणि बाकी मला जे काय पैसे लागतील ते प्रत्येक सर्वसामान्याच्या दरवाजावर जाऊन, घरात जाऊन, शासकीय कर्मचाऱ्याच्या ऑफिसात जाऊन, बाहेर बसून एक एक रुपया मी गोळा करणार आहे. ते सुद्धा ऑनलाईन, ऑफ the record नाही, कारण त्याच्यात भ्रष्टाचार होऊ शकतो. आणि जे जे मला एक रुपयापासून जे काय मदत करतील त्या सगळ्यांचे मी बुक रेकॉर्ड ऑफ ह्युमॅनिटी म्हणून जे काही मी पुस्तक लिहितोय त्याची मी नोंद करणार. त्याच्यामुळे जे जे मला पाठवतील पैसे त्यांनी मला 9764236348 या व्हॉट्सअप नंबरवर आपण पाठवलेल्या सहकार्याची स्क्रीनशॉट मला त्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. धन्यवाद.